गवारी साहेब, आत्ता इथं भरपूर लोकनियुक्त सरपंच दिसत आहेत, काहीतरी निवेदन देत आहेत, नक्की काय विषय?
साहेब, विषय असा आहे की आम्ही जे सर्व लोकनियुक्त सरपंच आहेत ते सर्व पेसा ग्रामपंचायतींमधले लोकनियुक्त सरपंच आहेत. आम्ही आज जो विषय आपल्यासमोर जे सन्माननीय तहसीलदार साहेब यांना जे निवेदन दिलेलं आहे ते निवेदन असं आहे की आदिवासींच्या जमिनीवरती जे माणिकडोह धरण झालेलं आहे त्या धरणाला आमचे असणारे लोकनेते कैलासवासी कृष्णराव मुंडे साहेब आमदार यांचं नाव त्या जलाशयाला दिलं पाहिजे, ही मागणी प्रामुख्याने आमची आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासूनची अनेक आमच्या समाज बांधवांनी तसा प्रयत्न केलेला आहे, मग वैयक्तिकरित्या असेल, संघटनात्मक असेल, पण त्याला काही कुठं त्याचं नाव काही बदललं गेलेलं नाही. म्हणून पेसाच्या सर्व सरपंचांनी ठरवलं आणि पेसाची सरपंच संघटना आहे त्या संघटनेने ठरवलं की जो काही परिसर आहे माणिकडोहचा तो संपूर्ण आदिवासी आहे, तिथं आदिवासीच्या जमिनी गेल्यात, अजून कित्येक लोकांचं पुनर्वसन त्या ठिकाणी झालेलं नाही किंवा योग्य मोबदला मिळाला नाही. एवढं असून सुद्धा त्या जलाशयाला बाकी कृष्णराव मुंडे किंवा आणि कृष्णराव मुंडे सुद्धा शिवजन्मभूमीतले आमदार होते, तर त्यांचं नाव कुठंतरी त्यांचं कार्य लोकांसमोर यावं आणि पुढच्या पिढीला माहीत व्हावं म्हणून खरं तर कृष्णराव मुंडे साहेबांचं नाव त्या जलाशयाला द्यावं अशा प्रकारची विनंती आमची या निमित्ताने असणार आहे. तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या माध्यमातून आम्हाला भविष्यामध्ये म्हणजे माणिकडोह जलाशय तिथं बॅकवॉटर बंधारे असतील किंवा आमचे जे संपूर्ण आदिवासी भाग आहे त्याच्यामध्ये तिकडे कोपरा मांडव परिसर मड बारागावचा विषय आहे, कुकडनेर आहे, मिन्नेर आहे, पठार भाग आहे, तर ह्या सर्व भागामध्ये सिंचनाची व्यवस्था करण्यासाठी बुडीत बंधारे असतील किंवा लिफ्ट इरिगेशन असेल, आता पाणी पिण्यासाठी जे काही स्कीम आहेत या सर्व प्रकारच्या शासनाने खरं तर त्या विचारधीन असाव्यात किंवा त्याला त्या मागणीला वाचा फुटावी म्हणून आम्ही खरं तर सन्माननीय कैलासवासी आमदार कृष्णराव मुंडे यांच्या नाव द्यावं अशा प्रकारची विनंती खरं तर एक प्रेरणास्थान आम्हाला त्या ठिकाणी जाणवेल म्हणून तर आम्ही ती विनंती केलेली आहे.
पण गवारी साहेब, आपण सांगताय माणिकडोह जलाशयाचं नाव आपण नूतनीकरण करायचं, पण ऑलरेडी त्याला शहाजीराजे जलाशय म्हणून नाव आहे.
नाही नाही, नाव आहे, परंतु जो काही माणिकडोह धरण हे आदिवासी भागामध्ये आहे आणि शहाजी महाराजांचं नाव असणं आम्हाला काही दुमत नाही, परंतु त्या ठिकाणी प्रामुख्याने आदिवासी समाज जास्त आहे, त्या आदिवासीची जमिनी त्याच्यामध्ये गेलेल्या आहेत, त्यांचं बलिदान आदिवासींचं त्या ठिकाणी गेलेलं आहे, त्याच्यामुळं नाव असावं अशा प्रकारची माफक अपेक्षा आमची सर्वांची आहे.
आपण सर्व महिला लोकनियुक्त सरपंच आलेले आहेत, आपलं काय सांगणं राहील याच्यावर?
आमचं असंच मत असेल की आदिवासी समाजामध्ये, आदिवासी जे धरण आहे आदिवासी भागामध्ये, त्या ठिकाणी सर्व आदिवासीच लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत. आदिवासी लोकांच्यामुळे ते धरण उभारलेलं गेलं आहे, त्यामुळे आदिवासी माणसाचंच तिथे नाव गेलं पाहिजे, लागलं पाहिजे.
ताई, जमिनी गेल्यात पण त्याच्याबद्दल मोबदलाही भेटलेला आहे ना?
मोबदला हा सगळ्यांनाच भेटला नाही. मोबदला भेटला तो काही कौचिकच लोकांना भेटलेला आहे.
ज्यांनी त्यावेळेस मागणी केली त्यांना भेटलेलं आहे ना?
नाही भेटला, सगळ्यांना भेटलेला नाही असं तर माझ्या निदर्शनास आलेलं.
अच्छा, वाळसाहेब काय सांगताय आपण?
नमस्कार. खरं तर आत्ताच आम्ही मान्य तहसीलदार साहेबांना जे निवेदन दिलं की माणिकडोह जे धरण आहे त्या धरणाला कैलासवासी कृष्णराव मुंडे एक शिक्षण महर्षी असं असलेलं व्यक्तिमत्व, खरं तर समाजाचे हे लोकनेते आणि म्हणून कैलासवासी कृष्णराव मुंडे साहेबांचं नाव त्या माणिकडोह धरणाला द्यावं, अशा प्रकारचं नामकरण करावं, अशा प्रकारची आमची शासनाकडं मागणी आहे. खरं तर माणिकडोह प्रकल्पाच्या बॅकवॉटरचा जर विचार केला तर पूर्ण आदिवासी समाजाच्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीचं अधिग्रहण झालेलं आहे आणि त्यावेळी खरं तर आज जर ज्या ज्या ज्यांच्या जमिनी आजपर्यंत त्या ठिकाणी प्रकल्प बाधित झालेले, त्या प्रकल्पग्रस्तांना अक्षरशः त्यांचं आज तागायत पुनर्वसन झालेलं नाही, त्यांना त्यावेळेस योग्य असा मोबदला मिळालेला नाही. परंतु ज्या मुंडे साहेबांनी खरं तर आज या ठिकाणी धरण आणलं, आज त्या धरणामुळं गेल्या अनेक वर्षापासून अनेक तालुक्यांना, अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यांना आणि कुकडी प्रकल्पाचं पाणी मिळतं आहे. परंतु आज आमच्या भागाचं जर पाहिलं तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे आम्हाला धरणाचं पाणी पाहायला भेटते पण प्यायला भेटत नाही. अशा प्रकारची उन्हाळ्यामध्ये आमची अवस्था वाईट असते. किमान त्या ठिकाणी ज्यांनी कर्तबगारी केली, हे धरण उभं करण्याचं काम केलं, ते आदरणीय कैलासवासी कृष्णराव मुंडे साहेब आणि गेल्या अनेक वर्षापासून आमची शासनाकडं सातत्याने मागणी आहे, परंतु त्याचं नामकरण आजपर्यंत झालेलं नाही. आणि म्हणून माणिकडोह धरणाचं नामकरण कैलासवासी लोकनेते कृष्णराव मुंडे अशा प्रकारे नामकरण व्हावं, अशा प्रकारे आमची शासनाला मागणी आहे. आणि म्हणून ते निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व आदिवासी भागातील जे लोकनियुक्त पेसा ग्रामपंचायत सरपंच, ते सरपंच उपस्थित आहेत, विविध क्षेत्रातील सर्व कार्यकर्ते आहेत की त्या ठिकाणी ते नामकरण व्हावं अशी आमची शासनाकडे प्रामुख्याने मागणी आहे.
वाळसाहेब, आपण सांगितलं की धरणग्रस्तांना अजून न्याय मिळालेला नाही.
हो.
मग साहेब, नामकरण करण्यापेक्षा धरणग्रस्तांना न्याय मिळावा यासाठी आपण आंदोलन छेडलं तर योग्य राहील ना?
त्यासाठी सातत्याने आंदोलन, त्यासाठी आमचा शासनाला पत्रव्यवहार आहे. ज्या ज्या ठिकाणी पत्रव्यवहार करायचा, तो पत्रव्यवहारचा आमचा पाठपुरावा चालू आहे. परंतु विशेषतः याकडे लोकप्रतिनिधींचं जे लक्ष पाहिजे ते गेल्या अनेक वर्षापासून लोकप्रतिनिधींचं लक्ष त्या ठिकाणी नाही. आणि म्हणून शासनदारावरती मागणी करत असताना गोरगरीब समाजाला किंवा आदिवासी भागामध्ये न्याय द्यायचा असेल तर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींचं लक्ष असणं खरं गरज आहे. आणि आम्ही सातत्याने मागणी करून शासन आम्हाला कितपत दाद देत हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून त्यासाठी आमचा उद्याचा जो काय संघर्ष आहे तो वेगळ्या पद्धतीनं राहणार आहे. मग पुनर्वसनाचा भाग असेल, त्या ठिकाणी न्याय हक्क मागण्याचा प्रश्न असेल किंवा यदाकदाचित आम्ही ही जी मागणी आज शासन स्तरावरती मांडलेली आहे की कैलासवासी कृष्णराव मुंडे साहेबांचं नाव माणिकडोह धरणाला द्यावं, यदाकदाचित आमची मागणी मान्य केली नाही तर आम्हाला आक्रमक भूमिका घेऊन त्या ठिकाणी आंदोलन छेडावं लागेल. आणि माणिकडोह धरणाचं जेव्हा आम्ही पाणी बंद करू तेव्हा शासनाला जाग आल्याशिवाय राहणार नाही, हा माझा तुम्हाला ठामपणे मांडण्याचा विषय आहे.
साहेब, आपण या प्रश्नाबद्दल लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार किंवा खासदार यांच्याशी काही चर्चा केली आहे का?
नाही, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या बाबतीमध्ये सातत्याने प्रयत्न करतोय, आम्ही आमचे विचार मांडतोय, परंतु पाहावं म्हणजे म्हणावं असं त्याच्याकडं लक्ष दिलं जातंय असं जाणवलेलं नाही. आणि म्हणून शेवटी आम्ही सांगायचं आता आम्ही बंद केले. आम्ही आता रिसर लोकशाही मार्गाने आम्हाला जी काय भूमिका घ्यायची ती आम्ही आता घेतल्याशिवाय उद्याच्या काळात राहणार नाही.
म्हणजे तुमच्या म्हणण्यात असं येतंय का की आमदार किंवा खासदार या तुमच्या जे मागण्या करतायत याला केराची टोपली दाखवतायत?
केराची टोपली असं आम्ही म्हणणार नाही. त्यांचे यदाकदाचित प्रयत्न चालू असतील, परंतु त्या प्रयत्नाला यश येत नाही, आमच्या मागणी मान्य होत नाही, आमचं पुनर्वसन होत नाही. जो मोबदला मिळाला तो योग्य पद्धतीने मिळाला नाही, तो अधिकचा मोबदला मिळावा आणि या माणिकडोह धरणाला कैलासवासी कृष्णराव मुंडे साहेबांचं नावाचं नामकरण व्हावं या मागण्या जर आज आमच्या जर सनदशीर मार्गे कागदपत्रे आम्ही मांडून जर मिळत नसतील तर आम्हाला आमचा पवित्रा घेऊन कैलासवासी कृष्णराव मुंडेंचं नामकरण होण्यासाठी उद्या बिरसा मुंडांची लढाई जशी झाली, राघोजी भांगरेंची जशी लढाई झाली, तशी आमच्या आदिवासी बांधवांना त्याच पद्धतीनं शासनाला उत्तर द्यावं लागेल, एवढं मात्र नक्की.
धन्यवाद सर.